आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Shri Venkateshwara शिक्षण संस्था संचलित महाडिक शैक्षणिक संकुल येथे महाराष्ट्र शासनाच्या मान्यतेने व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्या संलग्नतेने व्यंकटेश्वरा इन्स्टिट्यूट ऑफ फिजिओथेरपी या वैद्यकीय महाविद्यालयास मान्यता मिळाली आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सुविधा या संकुलाद्वारे उपलब्ध होत असून संस्थेच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण होत आहे, अशी माहिती श्री व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक प्राचार्य महेश जोशी यांनी दिली. यावेळी बोलताना प्राचार्य महेश जोशी म्हणाले, सद्यस्थितीमध्ये फिजिओथेरपी या वैद्यकीय शाखेच्या माध्यमातून समाजामध्ये वाढती मागणी असून करिअरच्या मोठ्या संधी उपलब्ध असल्याने विद्यार्थ्यांचाही या शाखेकडे असणारा कल प्रचंड वाढला आहे. प्रात्यक्षिक प्रशिक्षणासहित कार्यरत होणाऱ्या या फिजिओथेरपी इन्स्टिट्यूटद्वारे आवश्यक असणाऱ्या भौतिक सुविधांसह सुसज्ज इलेक्ट्रोथेरपी आणि एक्झरसाइज थेरपी विभाग कार्यान्वित आहे. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या प्रात्यक्षिकांच्या उपलब्धतेसाठी नामांकित हॉस्पिटलशी करार करण्यात आला आहे, अशी माहिती या महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर व्ही सेल्वराजू यांनी दिली. फिजिओथेरपी या पदवी अभ्यासक्रमानंतर विद्यार्थ्यांना करिअर करण्यासाठी अमर्याद संधी असून क्रीडा क्षेत्रात स्पोर्ट फिजिओ म्हणून काम करण्यासाठी मोठी मागणी आहे. या अभ्यासक्रमानंतर पदव्युत्तर शिक्षणाची सुद्धा संधी असून विविध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलद्वारे सेवा बजावण्यासह स्वतंत्र वैद्यकीय व्यवसाय करण्यासही मोठा वाव आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजना व सवलती लागू असून विद्यार्थ्यांना राहण्यासाठी सर्व सुविधायुक्त हॉस्टेल उपलब्ध आहे. फिजिओथेरपीद्वारे करिअर सिद्ध करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या महाविद्यालयाद्वारे महत्त्वपूर्ण संधी उपलब्ध असून पात्र विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. याप्रसंगी दत्तात्रय गुरव, प्राध्यापक आशिष पारेख, प्राध्यापक मंगेश इंगवले, प्राध्यापक अमृत पाटील यांच्यासह स्टाफ उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.